गेल्या काही दिवसापासून कराडच्या प्रीतीसंगम बागेमध्ये मोठ्या प्रमाणात घोणस आणि नागाचं वास्तव्य पाहायला मिळालं. मी सध्या उभा आहे ते प्रीतीसंगमावर उभा आहे आणि तुम्ही बरोबर माझ्या पाठीमागं पाहत असाल, हे सगळं जंगल आहे. या जंगलातून म्हणजे जंगल म्हणजे अ, मोठ्या प्रमाणात अ, झाडांचं वास्तव्य आहे. या याच अ, झाडामधून अ, या पावसाळी परिस्थितीमध्ये अ, ऊन पडल्यामुळं या मोकळ्या जागेमध्ये ना अ, अ, साप जे आहेत ते येण्याची जास्त शक्यता अधिक असते. मात्र घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही. खरं तर अ, साप असेल, नाग असेल, हा असा एक प्राणी आहे की तो एका ठिकाणी स्थिर कधी राहत नाही. मात्र अ, या प्रीतीसंगम बागेमध्ये आता स्वच्छता तर पूर्ण केलेली दिसते आहे मला. संपूर्ण जे गवत आहे हे गवत सगळं काढलं गेलेलं आहे नगरपालिकेच्या वतीनं. यामुळं अ, जरी अ, म, अ, सापाचं आणि अ, अ, काही अ, वास्तव्य जरी दिसत असलं तरी घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही. मात्र स्वतःची दक्षता मात्र घेणं गरजेचं आहे.